आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणावर आंदोलक इथं जमलेले आहेत. त्यांच्यासाठी जेवणाची, नाश्त्याची व्यवस्था सर्व इथं केलेली आहे. हे तुम्हाला ही जे दिसते ही मुंबई महानगरपालिकेची इमारत आहे आणि हा जो मुंबई महानगरपालिकेकडून प्रेस क्लबकडे जाणारा जो रस्ता आहे हा बंद आहे आणि या भागातले सर्व रस्ते, दुकाने बंद आहेत. जागोजागी जी आहे ती मराठा आंदोलकांची मोठी गर्दी आपल्याला दिसत आहे. अशा पद्धतीने लोकांना जी जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे, लोक जेवणाचा आस्वाद घेत आहेत. जय जिजाऊ काका, कुठून आले तुम्ही?
बीड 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 जिल्हा.
बीड जिल्हा. चला ठीक आहे. मुस्लिम समाजाकडून देखील मराठा आंदोलकांना इथं चहा, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे. भैया, आप कहाँ से हो?
मुंबई से.
मुंबई से. ये मुस्लिम समाज के तरफ से कुछ चालू है क्या पे वाटप?
मुस्लिम समाज से.
क्या क्या दे रहे हो?
हाँ?
क्या क्या दे रहे? वीडियो चालू है.
काजू का काजू का पुलाव दे रहे, पानी दे रहे, बूंदी दे रहे, सपोर्ट दे रहे.
हाँ? ठीक है. और बोलो एक बार, एक मराठा लाख मराठा बोलो.
एक मराठा लाख मराठा.
धन्यवाद.
आमचा सपोर्ट आहे, आमचा सपोर्ट आहे, मी भाऊचा सपोर्ट आहे.
बिसलेरी बॉटल सुद्धा इथं. दादा द्या ना, एकच द्या दोन. अशा पद्धतीनं जे आहे हे असं आंदोलन, सॉरी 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 सॉरी, सुरू आहे आणि गर्दी इतकी आहे की मराठा बांधव आपले जागोजागी तुम्हाला दिसून येतील. आणि पहिल्या दिवशी त्यांची जी आहे ती जेवणाची, पाण्याची व्यवस्था नव्हती. त्यानंतर इथल्या खाऊ गल्ल्या सुरू करण्यात आल्या आहेत. त्यामुळे आता आंदोलकांना इथं जेवणाची व्यवस्था आहे, नाश्त्याची व्यवस्था आहे आणि आंदोलन अत्यंत शांततेत चालू आहे. जे सध्या लोक मुंबईत नसतील त्यांना जर असे वाटत असेल की आपण मुंबईत आल्यावर काही अडचण होईल, तर तसा काहीही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आझाद मैदानासमोर गर्दी आहे आणि काही जे लोक आहेत ते मुंबई महानगरपालिकेच्या चौकामध्ये थांबलेले आहेत आणि इतरत्र मुंबई सर्वत्र सुरळीत सुरू आहे. आंदोलक आहेत जागोजागी, पण असं कुठं जरांगे पाटलांनी जो आदेश दिलेला आहे की कुणाला त्रास झाला नाही पाहिजे, त्यामुळे सगळे जे आहेत ते शांततेचं पालन करत आहेत. काका, कुठले आहे तुम्ही?
लातूर.
लातूर. ठीक आहे, ठीक. ही लातूरची मंडळी.
सेल्फी घ्या ना मग एक.
सेल्फी नाही ना, सांगा ना, बोला ना, काय बोलता तुम्ही, बोला. एक मराठा लाख मराठा.
पैसेच निघले हो, टोपी घालत.
पैसे नाही पाहिजे ना, आरक्षण पाहिजे की पैसे पाहिजे?
आरक्षण, आरक्षण.
आरक्षण आपल्या
हक्काचं.
चला, पोलिसांचा बंदोबस्त देखील आपण पाहू शकता. आणि आता आपण मी तुम्हाला सांगितलं होतं की काही अडचण नाही, तुम्ही आता जरी मुंबईमध्ये आले तर आंदोलनाचा हा एक ऐतिहासिक क्षण तुम्ही अनुभवू शकता. प्रत्येक मराठा बांधवाचं कर्तव्य आहे, जर दिवसातला आपला आठवड्यातले 1-2 दिवस या आंदोलनाला वेळ द्या. शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे. आता बघा, हॉटेल्स वगैरे पण अवेलेबल आहेत राहायला आणि इथं शेअरिंग बेसमध्ये 300-400 रुपये कॉटप्रमाणे CST समोर हॉटेल भेटतात. समोर कुलाबाजवळ गेले तर 2000-3000मध्ये चांगल्या रूम्स अवेलेबल आहेत. आता ही गर्दी जी आहे संपलेली आहे. आणि CST जे आहे रेल्वे स्थानक, आपण जर नागपूर किंवा विदर्भातून बुलढाण्यातून इकडे आला तर CST समोरचा रस्ता अत्यंत मोकळा आहे. इथून तुम्ही मुंबईत सर्वत्र जाऊ शकता. म्हणजे जरांगे पाटलांनी जे काही आदेश आंदोलकांना दिले होते त्यानुसार लोक जे आहेत ते आपलं वागत आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गर्दी जमायला रस्ता, पहिल्या दिवशी रास्ता रोको ते वगैरे तुरळक प्रकार झाले, कारण आंदोलकांचा रोष होता. मात्र आपण हे बघा, CST समोर टॅक्सीसुद्धा म्हणजे टॅक्सीने तुम्ही कुठेही जाऊ शकता. आता आंदोलन अत्यंत चांगलं आहे. मराठे लाखोच्या संख्येने आहेत, मात्र ते विखुरलेले आहेत. जरांगे पाटलांनी त्यांना सांगितलं की आझाद मैदानावर 5000 लोकांचीच परवानगी असल्यामुळे मैदानात 5000च्या आसपास लोक आहेत, मैदानाबाहेर लोक आहेत. आणि CST आणि मुंबई महानगरपालिका असा हा परिसर आहे की इथून तुम्हाला कुठेही लोकलनं जाता येतं. खाद्यपदार्थ अत्यल्प दरात उपलब्ध असतात. तसं तर इथं खूप मोफतच वाटप सुरू आहे. इथं बेस्टच्या बसेस उभा असतात. हे बेस्टचा बसचा स्टॉप आहे, हा खाली करण्यात आलेला, त्यामुळे बेस्ट इथून बंद आहेत, पण टॅक्सीज सुरू आहेत. आणि हा बघा, आता CSTचा मेन गेट आहे. आपण CSTच्या मेन गेटमधून आत जात आहोत, त्यामुळे कुठेही काही टेन्शन नाही. तुम्ही बिंदास या, एक दिवस द्या. आता आपल्या विदर्भातल्या लोकांकडे कुणबी प्रमाणपत्र आहेत आणि वडिलोपार्जित नोंदीसुद्धा आहे. माझा स्वतःचा जर विचार केला तर आमच्या आजोबा पंजोबापासून कुणबी नोंदी आहेत. मी 15 वर्षा अगोदरच कुणबी सर्टिफिकेट काढलेलं आहे आणि आपण मूळचे कुणबीच आहोत. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगात काय म्हटलं होतं? बरे झाले देवा कुणबी केले, नाहीतर असते दंभे मेलो. म्हणजे की कुणबी केलं, शेतकरी केलं, गरीब केलं, कष्टकरी केलं, देवा ही तुम्ही आमच्यावर कृपा केली, असं तुकाराम महाराजांचं म्हणणं होतं. आणि शेतकरी समाज कष्टकरी समाज आहे, याला खरोखर आरक्षणाची गरज आहे. गावात 8-10 मराठ्यांची घरं सोडली तर बाकी मराठा अत्यंत गरिबीत जीवन जगत आहे. शहरांमध्ये 8-10 हजारात कामासाठी येतो. शिक्षण आहे, पण नोकरी नाही, नोकरी नाही म्हणून लग्न होत नाही. गावागावात 50-100 असे मुलं लग्नाचे आहेत की ज्यांना मुली मिळत नाहीत. मग अत्यंत संवेदनशील असा हा प्रश्न असताना सरकारने वेळ काढू धोरण काढू नये आणि लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण द्यावं, ते त्यांचा हक्काच आहे. मी मराठा समाजाचा, कुणबी समाजाचा आहे म्हणून सांगत नाही आणि OBC बांधवावर पण अन्याय होणार नाही. आणि मराठा आणि OBC जर एकत्र आले तर एक मोठी राजकीय शक्ती या देशात, या राज्यात निर्माण होईल आणि तेच काही मनुवाद्यांना होऊ द्यायचं नाही आहे. त्यामुळे OBC आणि मराठ्यांमध्ये कसे वाद होतील याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी काही IT सेलचे लोक कामाला लागलेले आहेत, काही ठराविक लोक जे आहेत ते माध्यमांसमोर प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. लक्ष्मण हाके सारखा जो व्यक्ती आहे, प्राध्यापक म्हणून घेतो स्वतःला, त्यांनी धनगरांच्या आरक्षणासाठी लढायला पाहिजे, तर तो OBCचा नेता होण्यासाठी त्यांची धडपड सुरू आहे. तर असं सगळं आता बघा, आपण स्टेशनमध्ये आलो, काही नाही याची काहीच टेन्शन नाही, सर्व शांतता आपले मराठा बांधव इथं आता विसावा करताना दिसत आहेत. मी 3 दिवसपासून इथंच होतो आंदोलन कव्हर करण्यासाठी आणि माझं हॉस्पिटलचं सुद्धा काम होतं. ज्या दिवशी आंदोलन सुरू झालं तर त्या दिवशी तर हॉस्पिटलमध्ये जायला सुद्धा मला जमलं नाही, कारण ट्रॅफिक खूप होती आणि आंदोलक रस्त्यावर होते. दुसऱ्या दिवसापासून सर्व व्यवस्थित आहे. तर आपली गाडी आहे 15 नंबर प्लॅटफॉर्मकडे, मी निघतोय आता परत. शक्य झाल्यास सोमवारनंतर मला परत हॉस्पिटलच्या कामाने यायचंच आहे, तेव्हा मी परत मराठा आंदोलन कव्हर करण्यासाठी येईल. आणि विशेष म्हणजे आपण आपल्या गावाकडच्या लोकांना टीव्हीवर दिसणारं चित्र आणि प्रत्यक्ष चित्र यात किती तफावत आहे याचा एक प्रत्यक्षदर्शी अनुभव आणून दिला आणि ग्राउंड रिपोर्टिंग दिला. आपण स्वतः जाऊन व्हिडिओ शूट केले, लोकांच्या मुलाखती घेतल्या, जरांगे पाटलांच्या स्टेजसमोर जाऊन सुद्धा आपण त्यांचे जे काही पत्रकार परिषद आहे आणि तिथं होणारे कार्यक्रम आहेत ते कव्हर केले. आजारी असल्याने मला खूप विकनेस होता, पण एक समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून मी हे सर्व केलं. आता मी निघतोय परत आपल्या खामगावकडे. थोड्याच वेळात माझी ट्रेन आहे 9:10 15 नंबर प्लॅटफॉर्मवरती येईल. गणपतीचा उत्सव आहे आणि सरकार गजानन महाराजांना सद्बुद्धी देवो की मराठ्यांना त्वरित त्यांनी आरक्षण द्यावं, OBCनं तर द्यावं आणि OBC बांधवांवर अन्याय होणार नाही आणि मराठ्यांना न्याय मिळेल असा काहीतरी मार्ग काढावा, यासाठी सर्व आपण परत. काका काका तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आले?
नांदेड. नांदेड.
नांदेड. कशासाठी?
आरक्षणासाठी.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक, धन्यवाद.
तर असे सर्व आपण आता बघितलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं लोक आहेत, फक्त आपल्या विदर्भातल्या लोकांची संख्या कमी आहे. त्यामुळे विदर्भातील लोकांनी एक एक दिवस का होईना या आंदोलनात यावं. आपल्या खामगावातून पत्रकार आनंद गायगोळ, आमच्या खामगाव प्रेस क्लबचे अध्यक्ष केशवरप्पा भोसले, शिवाजी फैलातील बरीच मंडळी ज्यांच्याशी माझा संपर्क होऊ शकला नाही, सचिन कापले यांनी मला त्यांचे नंबर दिले होते, पण गर्दीमुळे ते सहज शक्य झालं नाही. तर आनंद गायगोळ अजूनसुद्धा लाईव्ह तिथून करतायत, मला जावं लागतंय. मी सोमवार नंतर परत एकदा हे आंदोलन कव्हर करण्यासाठी येईल. मात्र माझी हीच विनंती आहे की सरकारने ही वेळ येऊच देऊ नये. जरांगे पाटलांची तब्येत आज सायंकाळी खराब झाली होती
Chhatrapati Shivaji Maharaj
आणि त्यांना डॉक्टरांची चमू त्यांच्या तपासणीसाठी आली होती.
platform क्रमांक 11 रवाना.
हावडा हावडा कुठे लागते?
9 Chhatrapati Shivaji Maharaj
Shivaji Maharaj terminus.
9:20 पर प्लॅटफॉर्म क्रमांक 11 से रवाना. 118 Chhatrapati Shivaji Maharaj terminus from platform number
Pushpanjali.
118 Chhatrapati Shivaji Maharaj terminus
तर चला मित्रांनो, आता मुंबईतील मराठा बांधवांचा निरोप घेत मी येतोय परत आणि लवकरच सरकारने मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि
20 मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 11 वरून रवाना. 189 Chhatrapati Shivaji Maharaj terminus 9:20 पर प्लॅटफॉर्म क्रमांक 11
Maratha समाजाची मागणी पूर्ण करावी हीच मागणी करतो. एक पत्रकार या नात्याने, एक संवेदनशील पत्रकार या नात्याने आणि समाजाचा घटक असलेल्या नात्याने हे निर्णय करतो.
Chhatrapati Shivaji Maharaj terminus.
आणि या आंदोलनाला मुस्लिम समाज असो, बौद्ध समाज असो किंवा 18 पगड जाती ज्या आहेत त्यासुद्धा विरोध करताना दिसत नाहीत. ओबीसींचा काही फार विरोध नाही आहे. ओबीसींच्या मनात ज्या काही गैरसमज असतील, मराठा समाजाचे शिष्टमंडळ, ओबीसी शिष्टमंडळ यांनी बसून ते दूर केले पाहिजे, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. पाहत राहा OTT news आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण आमचा एक OTTचा स्थानिक प्रतिनिधी मी इथं ठेवलेला आहे, तो उद्यापासून हे कव्हरेज पुढे करेल आणि आपल्याला दिवसातून 3 ते 4 वेळा आंदोलनाचे खरे अपडेट मिळत राहतील याची मी खात्री देतो. धन्यवाद.
Mumbai superfast
हो.